तळोद्यात गटारीत बसून तीव्र आंदोलन, पालिका आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल. तळोदा शहरातील मरीमाता नगर परिसरात दुर्गंधीयुक्त गटारीचे घाण पाणी रस्त्यावर नियमित वाहत असते. याबाबत जय श्रीराम ग्रुपच्या माध्यमातून फलकबाजी करून निवेदन देखील देण्यात आले होते. दरम्यान फलक लावल्याप्रकरणी पालिकेची परवानगी न घेतल्याने गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. मात्र पालिकेने विविध मागण्याबाबत दखल न घेतल्याने या ग्रुपने आक्रमक भूमिका घेत आगळेवेगळे आंदोलन करत थेट गटारीच्या पाण्यातच ठाण मांडलं आहे. नागरी सुविधांच्या दयनीय अवस्थेविरोधात आज श्रीराम सोशल ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी गटारीत बसून अनोखे आंदोलन छेडले. शहरातील रस्त्याची दुरावस्था, गटारींची साफसफाई न होणे, सांडपाण्याचा निचरा न होणे आणि कचऱ्याचा ढीग या समस्यांकडे प्रशासन वारंवार दुर्लक्ष करत असल्याने संतप्त कार्यकर्त्यांनी आज हे तीव्र आंदोलन सुरू केले. आंदोलन सुरू झाल्यानंतर काही वेळातच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्ते आपल्या मागण्यांवर ठाम राहिले. त्यानंतर पालिका प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी ही घटनास्थळी पोहोचले आणि आंदोलकांशी चर्चा सुरू केली. श्रीराम सोशल ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनासमोर स्पष्ट मागणी ठेवली की तात्काळ उपाययोजना घोषित न केल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. प्रशासनाने आंदोलनकर्त्यांची भूमिका ऐकून घेतली असून लवकरच आवश्यक निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले आहे. आता हे आश्वासन प्रत्यक्षात कधी आणि कसे अंमलात येते याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. I N D T V न्यूजसाठी गणेश मराठे यांचा रिपोर्ट.
अरे अशी नगरपालिकेच्या करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
अशी नगरपालिकेच्या करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
निषेध असो, निषेध असो.
तळोदा नगरपालिका निषेध असो.